पंतप्रधानांच्या हस्ते काल एकशे तीन पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं लोकार्पण झालं. त्यात नाशिक जिल्ह्यातील देवळाली आणि लासलगाव स्थानकांचा समावेश आहे. याबद्दल तिथल्या प्रवेशांनी तिथल्या प्रवाशांनी समाधान व्यक्त केलं आहे.
शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी एकदम महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणाहून जो कांदा आहे तो सर्वात जास्त सप्लाय होतो. इथे ज्या प्रकारे जेवढं मोठ्या प्रमाणात चांगलं रेल्वे स्टेशन मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळं चांगलं झालेलं आहे. फक्त आता आमची एवढीच अपेक्षा आहे का कांद्यासाठी जास्तीत जास्त रॅक उपलब्ध करून दिले पाहिजे.
सर्व सुविधा परिपूर्ण झाल्या आहेत. प्रवाशांचं, शेतकऱ्यांचं आणि सर्व घटकांचं इथं हित बघण्यात आलं आहे. लासलगावमधून संपूर्ण जगाला कांदा हा पुरवला जातो. आशिया खंडातली सगळ्यात मोठी बाजारपेठ हिच्यावरती लक्ष केंद्रित करून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी लासलगावच्या विक विकासात, लासलगावच्या व्यवसायवाढीसाठी, शेतकऱ्यांच्या मालाच्या न्याय आणण्यासाठी जो एक प्रकल्प उभा केला आहे तर तो वखाणण्यासारखा आहे.
पहिले देवळाली स्टेशनवरती लाईट पण नसायची, यायला पण साडेआठ नऊला अशी भी भीतीच वाटायची. पण आता जर आल्यानंतर जर बघितलं तर आज इतकी सुविधा आहे, लाईटची सुविधा आहे, कार पार्किंगची सुविधा आहे, गार्डनची चांगली सोय केलेली आहे, कॅन्टीन्स आहेत.
धुळे स्थानकाचा देखील अशाच प्रकारे कायापालट करण्यात आला आहे.
स्टेशनचं नाव आलं आणि त्याच्यानंतर जो काही निधी उपलब्ध झाला, त्यानंतर धुळे शहराचं हे पडीत असलेलं रेल्वे स्टेशन जे अतिशय गचाळ होतं, अतिशय अव्यवस्थित होतं, पण जेव्हा ही निधी प्राप्त झाला आणि त्याच्यानंतर जे काही या रेल्वे स्टेशनचं रूप पालटलं हे अतिशय मन मन मनमोहक आहे.
दीवच्या घोगला समुद्र किनाऱ्यावर सुरू असलेल्या खेलो इंडिया.